मित्रांनो, गरज ही शोधाची जननी आहे. लोकांच्या गरजेनुसार, समाजाच्या गरजेनुसार शोध लावणारा हा संवेदनशील शास्त्रज्ञ आज वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं. आकाशाशी नाते जडलेला तारा निखळला. डॉक्टर जयंत नारळीकर यांचे दुःखद निधन. घरी झोपेतच अखेरचा घेतला श्वास. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर वय वर्षे शहाऐंशी यांचे पुण्यात मंगळवारी निधन झाले. राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पहाटे झोपेतच त्यांची प्राणज्योत मालवली. विज्ञानाच्या क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वाचे एक मापदंड तयार केलेले, तरीही अतिसामान्य जीवनशैली अंगीकारलेले डॉक्टर जयंत नारळीकर आपल्यातून जाणे निश्चितच वेदनादायी आहे, भरून न निघणारी हानी आहे, अशा शब्दात देशभरातून त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. डॉक्टर नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांचे वडील रँगलर विष्णू वासुदेव नारळीकर हे एक प्रसिद्ध गणितज्ञ, वारासरी वाराणसी येथील बनारस हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे प्रमुख होते, तर आई सुमती या संस्कृत विदुषी होत्या. जयंत नारळीकर यांचे शालेय शिक्षण वाराणसी येथे झाले. त्यांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये विज्ञान शाखेतून पदवी प्राप्त केली. त्यात त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. उच्च शिक्षणासाठी ब्रिटनमधील केम्ब्रिज येथे गेले. तेथे त्यांना B A, M A, P H डीच्या पदव्या मिळाल्या. शिवाय रँगलर ही पदवी, खगोलशास्त्राचे टायसन मेडल, स्मिथ पुरस्कार आणि अनेक बक्षिसे मिळाली. नारळीकर यांचा एकोणीसशे सहासष्टमध्ये मंगला राजवाडे गणिततज्ज्ञ यांच्याशी विवाह झाला. त्यांना गीता, गिरिजा आणि लीलावती या तीन मुली आहेत. सन एकोणीसशे बहात्तरमध्ये नारळीकर भारतात परतले आणि मुंबई येथील टाटा मूलभूत संशोधन संस्थेत खगोलशास्त्रज्ञ विभाग प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. पुणे येथील आयुका संस्थेचे संचालक म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये नियुक्ती झाली. सर फ्रेड हॉयल यांच्यासोबत डॉक्टर नारळीकर यांनी कन्फॉर्मल ग्रॅव्हिटी थेअरी मांडली. कार्याचा सन्मान म्हणून एकोणीसशे पासष्टला पद्मभूषण, दोन हजार चारला पद्मविभूषण, दोन हजार दहाला महाराष्ट्र भूषण भटनागर पुरस्कार आणि एम पी बिर्ला पुरस्कार, दोन हजार बारा अमेरिकेतील महाराष्ट्र फाउंडेशनतर्फे दिला जाणारा साहित्यविषयक जीवनगौरव पुरस्कार, दोन हजार चौदा नायुदाम्मा ट्रस्टचा डॉक्टर वाय नायुदाम्मा स्मृती पुरस्कार, दोन हजार अठरा पु ल जन्मशताब्दीनिमित्त जीवनगौरव. साहित्यातील मुसाफिरी चार नगरातले माझे विश्व या मराठी आत्मचरित्राला दिल्लीच्या साहित्य अकादमीचा दोन हजार चौदा सालचा पुरस्कार, यक्षाची देणगी या पुस्तकाला महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार, फाय फाउंडेशन इचलकरंजी यांच्यातर्फे दिला जाणारा राष्ट्रभूषण पुरस्कार, नाशिक येथील सन दोन हजार एकवीस अखिल भारतीय मराठी संमेलनाचे अध्यक्षपद.
मित्रांनो, हे छायाचित्र आहे नाशिक येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद डॉक्टर जयंत नारळीकर यांचा पहिला सत्कार महाराष्ट्र साहित्य परिषदेने आयुक्त पहिला सत्कार महाराष्ट्र साहित्य परिषदेने आयुकामध्ये जाऊन परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रथेप्रमाणे तो महाराष्ट्र साहित्य परिषदेचा माधवराव पटवर्धन सभागृहात करण्यात येतो, पण कोरोनाचे संकट असल्याने जाहीर सत्कार न घेता तो आयुकामध्ये सहा लोकांच्या उपस्थितीत करण्यात आला. मोठ्या माणसाचं मोठेपण कसं असतं पहा. संमेलनाध्यक्षांना मिळणारा निधी केला परत. संमेलनाध्यक्ष डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या मोठेपणाचे घडले दर्शन. त्र्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असताना डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या मोठेपणाचे दर्शन साहित्य विश्वाला घडले. संमेलनाध्यक्षांना मिळणारा एक लाख रुपयाचा निधी डॉक्टर नारळीकर यांनी महाराष्ट्र साहित्य परिषदेला परत केला. तो निधी तुम्ही इतर साहित्यिक उपक्रमासाठी वापरा. ग्रामीण भागातील संस्थांना ऑनलाईन कार्यक्रमाचे आयोजन करण्यास सांगा, मी त्यासाठी जरूर उपस्थित राहीन. अशा अनेक कार्यक्रमांना डॉक्टर नारळीकर उपस्थित राहिले असल्याची आठवण साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आणि साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी सांगितले. पुण्यात दोन हजार दहा साली झालेल्या त्र्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानंतर पुण्यभूषण फाउंडेशन त्र्याऐंशी लक्ष रुपयाचा निधी महाराष्ट्र साहित्य परिषदेकडे सुपूर्द केला. त्याच्या व्याजातून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांना एक लक्ष रुपयाचा निधी ग्रामीण आणि दुर्गम भागातील विविध वाङ्मयीन उपक्रमासाठी देण्याचा निर्णय महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे घेण्यात आला होता. प्रतिवर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यात हा निधी संमेलनाध्यक्षांना देण्यात येत होता. ग्रामीण आणि दुर्गम भागातील वाङ्मयीन चळवळींना बळ देण्यासाठी तसेच तिसऱ्या साहित्य संस्थेतल्या साहित्य संस्था आणि ग्रंथालय यांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहणार उपस्थित राहताना मानधन, प्रवास, निवासाच्या खर्चाचा भार तिथल्या आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणाऱ्या संस्थावर आणि संयोजकावर पडू नये हा निधी देण्यामागचा हेतू होता. नाशिक येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला डॉक्टर नारळीकर प्रकृतीच्या कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत. मी त्यांच्या घरी जाऊन त्यांचा एक लक्ष रुपयाचा धनादेश दिला. तो तात्काळ मला परत देत डॉक्टर नारळीकर म्हणाले, कोरोनाच्या संकटकाळात कार्यक्रमावर असलेल्या बंधनामुळेच तसेच प्रकृती अस्वास्थ्यामुळे प्रवास करून कार्यक्रमांना उपस्थित राहणे शक्य नसल्याने हा निधी महाराष्ट्र साहित्य परिषदेला परत करत आहे, असे प्राध्यापक जोशी यांनी सांगितले. नारळीकर यांच्या जीवनातील काही ठळक घटना. गंगा नदीच्या तीरावर अर्थात बनारस हिंदू विश्वविद्यालय आणि ग्रँटा नदीच्या काठावर म्हणजे केम्ब्रिज युनिव्हर्सिटी येथे जयंत नारळीकर यांचे जडणघडण आणि शिक्षण झाले. फ्रेड हॉवेल यांच्यासोबत त्यांनी विश्वरचनाशास्त्रातील सिद्धांत जगासमोर मांडला. भारतात आल्यावर मुंबई येथील T I A F R आणि पुण्यातील आयुका या संस्थेत मोलाचे योगदान दिले. खगोलशास्त्र व खगोलभौतिकी या विज्ञान शाखांना संशोधन आणि अध्यापन केले.
विज्ञान आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी मातृभाषेत अर्थात मराठीतून विपुल लेखन केले, व्याख्याने दिली. विज्ञान आणि वैज्ञानिक आकाशाशी जडले नाते या पुस्तकाद्वारे सर्वसामान्य वाचक या विद्या व विद्यार्थ्यांच्या मनात विज्ञानाची गोडी निर्माण केली. यक्षाची देणगी, अंतराळातील भस्मासूर, टाईम मशीनची किमया, सूर्याचा प्रकोप हे चार विज्ञान कथासंग्रह आणि प्रेषित आणि प्रेषित व्हायरस अभयारण्य, अंतराळातील स्फोट, वामन परत न आला या पाच विज्ञान कादंबऱ्या लिहून डॉक्टर नारळीकर यांनी मराठीतील विज्ञान साहित्याला प्रतिष्ठा मिळवून दिली. या निमित्ताने त्यांनी सुमारे पन्नास देशात भ्रमंती केली. संवेदनशील संवेदनशील शास्त्रज्ञ म्हणून किती कल्पकता असते पहा. जयंत नारळीकर यांनी आपल्या घरावरील नावाच्या प्लेट शेजारी अतिशय कल्पक फलक लावला होता. तो फलक आज दूध किती हवे ते दर्शवतो. हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. शाहू पुरस्काराने झाला होता जयंत नारळीकर यांचा सन्मान. डॉक्टर जयंत हे छायाचित्र डॉक्टर जयंत नारळीकर यांना दोन हजारमध्ये कोल्हापूर येथे शाहू पुरस्काराने शाहू पुरस्काराने डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते गौरवले होते. यावेळी मंगला नारळीकर, तत्कालीन जिल्हाले जिल्हाधिकारी राजगोपाल देवरा, तत्कालीन महापौर सुनील कदम, कैलासवासी बाबूराव धारवाडी उपस्थित होते. कोल्हापूर येथे जन्मलेले आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी त्यांचा दोन हजारमध्ये शाहू पुरस्कार ट्रस्टच्या शाहू पुरस्काराने गौरव करण्यात आला. डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या निधनानंतर शहरामध्ये त्यांच्या आठवणी जागवण्यात येत आहेत. नारळीकरांचे मूळ घराणे भुदरगड तालुक्यातील पाटगावचे, परंतु पूर्वज आले आणि कोल्हापुरात महाद्वार रोडवर स्थायिक झाले. या ठिकाणी नारळीकर वाडा पाडून काही वर्षापूर्वी या ठिकाणी व्यापारी संकुल उभारण्यात आले. त्यालाही नारळीकर भवन असे नाव देण्यात आले आहे. त्यांचे आजोळही कोल्हापुरातीलच. शंकर आबाजी हुजूर बाजार हुजूर बाजार हे त्यांचे आजोबा. नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी येथील दाभोळकर नर्सिंग होममध्ये झाला. परंतु त्यांचे सर्व शिक्षण बनारस विद्यापीठ आणि अन्य ठिकाणी झाले. खगोलशास्त्रामध्ये भरीव कामगिरी करणारे डॉक्टर नारळीकर यांच्या कामाची दखल घेऊन सन दोन हजार सालचा शाहू पुरस्कार ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. यानंतर अकरा नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी त्यांनी पाटगाव येथे पत्नी मंगला यांच्यासह भेट देऊन पूर्वजाविषयी माहिती घेतली होती. मुलामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागवण्यासाठी कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळेतील मुलाशी केशवराव भोसले नाट्यगृहात त्यांनी संवाद साधला होता. यावेळी अरुण नाईक आणि विनायक पाचलग यांनी त्यांची प्रगट मुलाखत घेतली होती. शिवाजी विद्यापीठात ही त्यांची व्याख्याने झाली होती.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्याबरोबर एका प्रयोगात भाग घ्यायचा योग डॉक्टर जयंत नारळीकर यांना दोन हजार आठमध्ये आला होता. त्या अनुभवावर आधारित काही नोंदी त्यांनी साधना साप्ताहिकाच्या तीस ऑगस्ट दोन हजार चौदाच्या अंकात मांडल्या आहेत. त्यातील सारांश. नारळीकरांनी दिले होते फलज्योतिषांना चॅलेंज. भारत हा अंधश्रद्धांचा देश आहे असे म्हणणे वावगे ठरू नये. ज्याप्रमाणे विचार स्वातंत्र्यामुळे इथे विविध धर्म, संप्रदाय, तत्त्वज्ञान आदींना आसरा मिळाला, त्याचप्रमाणे अंधविश्वासांना देखील खतपाणी मिळाले. फलज्योतिष आणि वास्तुशास्त्र यांचा उगम मुळात भारतात झाला नसला तरी त्यात लक्षणीय वाढ इथेच झाली. आज फलज्योतिषाचा व्यवसाय करणाऱ्यांची संख्या भारतात जेवढी आहे तितकी जगातल्या बाकीच्या सर्व देशात मिळूनही नसावी. या अंधश्रद्धांना आवर घालणारा प्रमुख उपाय म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास करणे होय. हा दृष्टिकोन विज्ञानातून उद्भवला असला तरी त्याचा वापर इतर क्षेत्रात दैनंदिन जीवनात होऊ शकतो. एखादे विधान ठामपणे एखाद्या अधिकारी व्यक्तीने केले तर ते विश्वासार्ह असेलच असे नाही. त्याची स्वतंत्रपणे तपासणी शहानिशा करूनच ठरवावे असे वैज्ञानिक दृष्टिकोन सांगतो. उदाहरणार्थ, लग्न यशस्वी की अयशस्वी होईल हे पत्रिका जुळतात का नाही यावर ठरते असे फलज्योतिष सांगते. हे विधान प्रयोगाने तपासता येईल. लग्न जुळून यशस्वी ठरलेल्या जोडप्यांच्या पत्रिकांच्या जोड्या आणि लग्ने अयशस्वी ठरलेल्या जोडप्यांच्या पत्रिकांच्या जोड्या मिळून पत्ते पिसावेत तसे फलज्योतिषांना तपासायला द्याव्यात. त्यांनी फक्त त्यांनी पत्रिका जुळणे न जुळणे याबद्दलचे आपले निकष लावून कुठली लग्ने यशस्वी ठरली आणि कुठली नापास झाली ते सांगावे. त्यांचे निदान वस्तुस्थितीप्रमाणे आहे की नाही ते संख्याशास्त्राचे नियम ठरवतील. अमेरिकेत असा प्रयोग केला गेला आणि त्यात फलज्योतिष नापास ठरले होते. भारतात ही चाचणी विचारपूर्वक घ्यायला हवी. ती कशी घेता येईल या विवंचनेत मी असताना नरेंद्र दाभोळकर माझ्या मदतीला आले. पत्रिका जुळणे न जुळणे याला सोपा पर्याय त्यांनी सुचवला. लग्न झालेल्या मोडलेल्या जोडप्याऐवजी हुशार मतिमंद अशा मुलांची चाचणी घ्यावी. हुशार हे विशेषण शाळेत त्या मुलाच्या कीर्तीवरून ठरवणे सोपे आहे. त्याचप्रमाणे मतिमंद मुलांच्या शाळेत त्यांची माहिती मिळू शकते. एकूण इथे शंका घ्यायला जागा नाही. फलज्योतिषाचा दावा असतो की जन्मपत्रिकेमधून सांगता येते की ज्यांची ती पत्रिका आहे तो विद्यार्थी हुशार आहे की मतिमंद. तपासणीच्या प्रयोगासाठी दाभोलकरांनी अनिशीच्या मदतीने ही माहिती गोळा करायची तयारी दाखवली. यात विद्यापीठातील संख्याशास्त्र विभागाचे नियुक्त प्राध्यापक सुधाकर सुधाकर कुंटे यांनी प्रयोगाची एकंदर आखणी आणि कृतीबाबत मार्गदर्शन करायची जबाबदारी स्वीकारली. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांची माहिती, जन्मवेळ, जन्मस्थान आदी घेऊन त्यांची पत्रिका बनवायचे काम प्रकाश घाटपांडे यांनी अंगावर घेतले. घाटपांडे हे पूर्वी स्वतः फलज्योतिषाचा व्यवसाय करत.
पण नंतर त्यातील सत्याचा अभाव पाहून त्यांनी ते सोडून दिला होता. अनिसच्या मदतीने आम्ही शंभर हुशार मुले आणि शंभर मतिमंद मुले यांची आवश्यक ती माहिती मिळवली आणि घाटपांडे यांनी ती माहिती वापरून त्यांच्या जन्मकुंडल्या तयार केल्या. सर्व पत्रिकांचे सांकेतिक रेकॉर्ड सुधाकर कुंटे यांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले. ते रेकॉर्ड पाहिल्याशिवाय कुठली कुंडली कोणाची हे सांगणे शक्य नव्हते. प्रयोगाची सुरुवात म्हणून आम्ही चौघांनी दिनांक बारा मे दोन हजार आठ रोजी पत्रकार परिषद घेत व्यावसायिक फलज्योतिषांनी या प्रयोगात भाग घ्यावा असे आवाहन केले. फलज्योतिषांनी सदर कुंडल्यांचा अभ्यास करून प्रत्येक कुंडलीवर ती हुशार मुलांची आहे की मतिमंद मुलाची ते त्यावर लिहून पाठवावे. या प्रयोगात भाग घेण्यासाठी एक्कावन्न फलज्योतिष तज्ज्ञांनी रजिस्टर्ड पाकिटे पाठवली, पण त्यापैकी सत्तावीस स्पर्धकांनी उत्तरे पाठवली. त्या सर्वोच्च रेकॉर्ड चाळीसपैकी चोवीस बरोबर, त्यापाठोपाठ दोघांचे चाळीसपैकी बावीस बरोबर, म्हणजे चाळीसपैकी अठ्ठावीस ही पास व्हायची लाईन कोणीही ओलांडू शकला नाही. सर्व सत्तावीस स्पर्धकांच्या मार्कची सरासरी चाळीसपैकी सतरा पॉईंट पंचवीस होती. यावर काही फलज्योतिषी म्हणू लागले की ज्या स्पर्धकांनी भाग घेतला ते निष्णात फलज्योतिषी नव्हते, म्हणून निकाल फलज्योतिषाविरुद्ध लागला. पण आमच्याकडे जे एक्कावन्न स्पर्धक प्रथम आले त्या सर्वांनी स्वतःचा अनेक वर्षाचा त्या विषयाचा अनुभव मांडला होता. शिवाय एका संस्थेने भाग घेतला त्याचे काय, त्या संस्थेतील सगळे सदस्य फलज्योतिषी नव्हते का? या धर्तीवर आणखी प्रयोग करता येण्याजोगे आहेत. खुद्द नरेंद्र दाभोळकरांचा त्याला पाठिंबा होता. त्यांच्या पश्चात इतर संशोधक त्यासाठी पुढे येतील अशी आशा आहे. त्यांच्या स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचे संशोधन आणि विज्ञानयुगातील मुले कधीच विसरणार नाहीत. धन्यवाद.